मनोज जरांगे फॅक्टरचं संपूर्ण महाराष्ट्रावरच लक्ष असताना संपूर्ण महाराष्ट्रालाच मनोज जरांगे फॅक्टरची धास्ती पडली आहे. त्यातच आता मूळ जिल्हा बीडमध्ये मनोज जरांगे फॅक्टर कार्यक्रम करणार आहे. तर त्यांनी ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला त्या क्षीरसागर बंधूच्या अडचणी त्याच पाठिंब्यामुळे मोठ्या वाढलेल्या आपल्याला दिसत आहे. तर नेमका मनोज jarangepatil यांनी बीडमध्ये कोणाला पाठिंबा दिला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. बीड लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरमुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. यानंतर आता बीड विधानसभा मतदारसंघात पुन्हा जरांगे फॅक्टर दिसणार आहे आणि या जरांगे फॅक्टरमुळे आता नेमका कोणाचा पराभव होतो हेच मोठं आता गणित ठरणार आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीतून मराठा आंदोलक मनोज jarangepatil यांनी माघार देखील घेतली असली तरी या माघारीनंतर jarangepatil मराठा बहुल मतदारसंघात काय भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेले आहे. अशात आता मनोज jarangepatil यांनी बीडमध्ये अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्यामुळे बीडच्या विधानसभा मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या क्षीरसागर बंधूंचा करेक्ट कार्यक्रम होण्याचा अंदाज आता वर्तविला देखील जात आहे. तर बीड लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरमुळेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. यानंतर आता बीड विधानसभा मतदारसंघात पुन्हा जरांगे फॅक्टर दिसणार आहे का? कारण बीडमध्ये मनोज jarangepatil यांचे निकटवर्तीय आणि मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी अपक्ष उमेदवार अनिल जगताप यांना पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले क्षीरसागर बंधूंना मोठा धक्का बसण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मनोज jarangepatil यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर बीडमध्ये सर्व उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या सूचना देखील केल्या होत्या. त्यात अपक्ष म्हणून अनिल जगताप आणि ज्योती मेटे यांचा उमेदवारी अर्ज कायम होता. तसेच ऐनवेळी जो उमेदवार रेसमध्ये असेल त्याच्या पाठीमागे उभे राहू अशा सूचना मनोज jarangepatil यांनी केल्या होत्या. त्यानंतर समाजाने बैठक घेतली आणि अनिल देशमुख म्हणजे सॉरी अनिल जगताप यांना पाठिंबा दिला आहे. तर अनिल जगताप हे विशेष म्हणजे मातब्बर पक्षांनी मराठा उमेदवार नाकारल्यानंतर अपक्ष असलेल्या उमेदवाराला पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा विश्वास मराठा समन्वयकांनी व्यक्त केला. प्रस्थापित क्षीरसागर कुटुंबाला हद्दपार करण्याची भाषा देखील यावेळी मराठा समन्वयकांकडून बोलली जात आहे. तर बीड विधानसभा मतदारसंघात क्षीरसागर संदीप विरुद्ध योगेश क्षीरसागर अशी थेट लढत होती. मात्र आता मनोज जरांगेच्या समर्थकांनी अपक्ष उमेदवार अनिल जगताप यांना पाठिंबा दिल्याने बीड बीडचं समीकरणच बदललं आहे. बीडमध्ये दुरंगी वाटणारी लढत आता तिरंगी झाली आहे. त्यामुळे मनोज जरांगे आणि अनिल जगताप यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे क्षीरसागर बंधूंच्या अडचणी देखील वाढणार आहे आणि याच अडचणीमुळे मनोज जरांगे फॅक्टर बीडमध्ये मोठ्या प्रमाणात चालल्यामुळे या ठिकाणी अनिल जगताप यांचा विजय होण्याचा देखील मोठा संकेत निर्माण होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीडचं गणित नेमकं मनोज जरांगे फॅक्टरमुळे व्यवस्थित बसू शकतं की नाही? नक्की कमेंटमध्ये कळवा.